नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण खोबऱ्याच्या वड्याची रेसिपी बघणार आहोत. खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज लागते ते आपण पाहूयात. खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी फार अशी साहित्याची गरज लागत नाही. इथे मी दोन वाटी किसलेले ओले खोबरे घेतले आहे, एक वाटी साखर, परतण्यासाठी एक चमचा तूप आणि विलायची पावडर घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. कढईमध्ये तूप घालायचं आहे. त्यानंतर किसलेले खोबरे घालायचे आहे आणि हे चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं. नंतर न साखर घालायची, हेही चांगलं मिक्स करायचं. ताटाला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून खोबऱ्याच्या वड्या खाली चिकटणार नाहीत. परतून झाल्यावर त्यामध्ये विलायची पावडर घालायची आहे. चांगलं मिक्स केल्यानंतर ना हे मिश्रण आता ताटामध्ये घ्यायचं. आणि अशा पद्धतीने समांतर असं पसरून घ्यायचं. पाण्याचा हात लावत असं पसरून घ्या, जेणेकरून हातालाही चिकटणार नाही आणि गरमही लागणार नाही. पसरून झाल्यानंतर ना थोडा वेळ द्या थंड होण्यासाठी आणि पूर्ण थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या. आणि अशा सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशा खोबऱ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत.
जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.